नमस्कार, मी Priya berde.
मी सतीश सलागरे.
आमच्यातर्फे लाईमलाईट चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
किस्सा असं काही घडत नाही. काय आता कामामध्ये काय.
का खूप खूप किस्से घडतात की.
अच्छा हो, अच्छा मग तुला आठवतं, मला काही किस्से बिस्से आठवत
हा, <laughs> आमची एकतर पहिली गोष्ट की काही वेळेस आम्ही क्लोज देत असतो एकमेकांचे, तर OS shot चालू असतात, तर त्यावेळेस आम्ही सिरियसली अगदी काहीतरी बोलत असतो आणि ताई तिथनं अशी अशी कोण होत असते, तर त्यावेळे अरे मूड सोडून गाप, मग ते तिकडे आमच्याकडनं दिग्दर्शक काय चाललंय तुमचं, मग हा प्रकार होतो.
नाही. <laughs>
तर ते जर आम्ही तसे नाही राहिलो ना तर मागवून 15 तास आम्ही काम करू शकत नाही.
काम नाही करू शकत, बरोबर.
तर त्यामुळे हसत खेळत हसत खेळत अशी थट्टा मस्करी करत करत चाललेलं असतं, बिहाइंड the camera आणि ऑफ the camera.
आणि आमचे जे बाबांचं काम करतात उदयदत्ता साळवी, त्यांचं आणि सतीशचं एवढी मजा चाललेली असते.
अशा हो नाही, आमची खूप गट्टी आहे, खूप गट्टी.
त्यांनी पण खूप वर्ष एकमेकांवर काम केलंय, त्यामुळे त्यांचं त्या दोघांची पण खूप मस्ती मजा चाललेली असते.
हो
किंवा आजीचं काम करणार कांचन नाही पण एवढ्या हॅपी गो लकी आहे, तर त्यामुळे त्या पण आम्ही त्याला एक कांचू असं म्हणतो सेटवरती.
वा,
आणि त्या पण म्हणतात ए मला घ्या ना तुमच्यामध्ये, मग हो म्हणजे या या तुम्ही पण आमच्यामध्ये या, अशा पद्धतीची मजा मस्ती चाललेली असते आमचं.
आमच्यातली सगळ्यात तरुण मैत्रीण.
<clears throat> हा, तरुण मैत्रीण. आणि ना कसं आहे, शूटिंगचा प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. म्हणजे आज जो दिवस आहे तो उद्या असेलच असं नाही. उद्या काहीतरी वेगळे टास्क आमच्यासाठी असतात, एक वेगळ्या गोष्टी आम्ही काहीतरी करत असतो.
बरोबर.
मग ते अभिनयाच्या दृष्टिकोनातून असू दे, सीन वाईज असू दे, काही असू दे, किंवा अगदी कॉस्ट्युम वाईज सुद्धा आम्हाला कधी कधी काही गोष्टींना फेस करावं लागतं. पण ही सगळं आम्ही पॉझिटिव्हली घेऊन आम्ही काम करणं एवढंच आमच्या हातामध्ये असतं.
कोण आहे? श्रेयस.
हां, संग्राम.
हा, संग्राम.
संग्राम.
भुक्कड, भुक्कड असं कोणी नाही आहे.
अक्षय म्हणजे देवेन आणखीन संग्राम दोघेही खादाड खादाड खाऊ आहेत दोघेही. अगदी अगदी अगदी.
भुक्कड भूक अशाने भूक, अरे बापरे.
हा, असे भुक्कड.
मग तर अक्षय आणि श्रेयस, श्रेयस तर खूपच, तो तर म्हणजे सकाळी 6 वाजता त्याला भूक लागते, तर येता येता तो म्हणतो मी एवढं मस्तपैकी हादडून आलोय, त्यामुळे ते सगळं आणि आम्ही ते ऐकत असताना असाच असतो आम्ही.
<laughs> अगदी अगदी अगदी. हा, <laughs> दोघही दोघही असं असतं आमचं. <laughs>
<laughs>
ही म्हणजे जुई म्हणजे श्रावणीचं काम करते ती.
श्रावणी
श्रावणी आणखीन दोघी हिरोईन्स आमच्या सतत फोटोमध्ये असतात, रील्स आणि फोटो दोघी त्याच काढत असतात.
त्याच काळात गॉसिप पार्टनर असे कोण नाही आहेत, कारण का आमचं काय, आमचं इकडे ऐकलं तर बाजूचा पाठीमागचा आर्टिस्ट असतोच, त्यामुळे असं काही गॉसिप बिसिप होण्याचं काय कारण नसतं, काही संबंध नाही.
कोण नाही असं गॉसिप आम्ही नाही करत. नाही नाही, आम्ही गॉसिप नाही असं फार कोणा, तरी कांचीवाडी मी थोडंसं गॉसिप करतो, पण थोडंसंच, म्हणजे असं फार नाही आम्हाला ते काही करतायत. म्हणजे माझा हाच बेस्ट फ्रेंड आहे आता, म्हणजे सगळेच आहेत.
हा, म्हणजे हे आणि आमचा तो हा उदय.
बेसिकली आम्ही ना खूप काम एकत्र केलं असल्यामुळे आम्ही दोघं एकमेकांशी जास्त, आमचं दोघांचं बॉन्डिंग चांगलं आहे. बाकीची मुलं पण छान आहेत, पण त्यांचं त्यांची एक वेगळी मैत्री आहे, आमचं वेगळं हे आहे.
बर,
नाही, इझी असं काहीच नाही आहे लाईफमध्ये. तुम्ही नाटक करा, चित्रपट करा, सिरियल करा. सिरियलला तुम्हाला तुमचे पेशन्स खूप सांभाळून ठेवावे लागतात. तुम्हाला 15 तास तुम्ही काम करता, तुम्ही सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत एका सेटवर असता. 20-20 आणि इतक्या लोकांच्या बरोबर तुम्हाला हसून खेळून वावरावं लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला काम करावं लागतं आणि हे सगळं करून तुम्हाला तुमची एनर्जी मेंटेन ठेवावी लागते. कारण संध्याकाळी 6-7 नंतर जेव्हा तुम्ही 2-2 3-3 पानं बोलता तेव्हा संध्याकाळी 6 नंतर तुम्ही असे मरगळलेले असता. मग तुम्ही मेकअप फ्रेश करण्यापासून मग ती एनर्जी तुम्हाला टिकवून ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं.
सगळी गरजेचं.
त्यामुळे असं काही नाही आहे की काय नाटक सोपं आहे.
करेक्ट,
नाटकामध्ये पण तुमची एनर्जी लागते, तिथे तुम्हाला समोरून प्रतिसाद येत असतो, तिकडे चूक चालत नाही. चित्रपटांमध्ये तुम्हाला सेन्स ऑफ तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड तिथेही तुम्हाला लागतो चित्रपटांमध्ये.
खरंच
आणि तिथेही तुमचा एक वेगळ्या प्रकारचं तिथे काम केलं जातं, तिथे मोठ्या मोठ्या पडद्याचा विचार करून तिथे काम केलं जातं.
खरं.
त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि कुठलीच गोष्ट सोपी नाही. सगळीकडे कष्ट करावे लागतात, सगळीकडे मेहनत करावी लागते. पण सगळ्यात जास्त कलाकारांचं लाईफ हे जास्त, मी म्हणते की जास्त कष्ट आहेत आणि लोकांना ग्लॅमर दिसतं, गॉसिप दिसतं, पण त्याच्या व्यतिरिक्त इथे खूप काम वेगळ्या पद्धतीने केलं जातं.
आणि आणखीन महत्त्वाचं म्हणेन की नाटकात काम करणं हे प्रचंड कठीण असतं आणि त्याहीपेक्षा म्हणजे त्यातला रिस्पॉन्स मिळणार असतो तो आम्हाला लाईव्ह मिळतो आणि हा चित्रपट होईल मग मग त्याच्यानंतर कधीतरी आम्हाला आमचा प्रेक्षक भेटेल आणि तो आम्हाला सांगेल, हा एवढा फरक आहे त्याच्यामधला.
नाही, छान आहे. लोकांना आता इतके दिवस आम्ही खूप विलनगिरी करून झाली आमची, लोकांना थोडासा आता रोमॅन्टिक हे बघायला मिळेल, तर कुठेतरी एक लाईट मूड सिरियलमध्ये क्रिएट होईल, एक रोमॅन्स क्रिएट होईल, त्यामुळे लोकांना तेही आता बघायला आवडेल. आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही मैदानात उतरू, बघू आता कसं काय ट्विस्ट येत आहेत ते.
बरं.
<laughs>